मी टप्प्यात आल्याशिवाय शिकार करत नाही सावजाचे, राजकीय दृष्ट्या, असं विधान स्वर्गीय सुधाकरराव नाईक जे maharashtra चे मुख्यमंत्री होते त्यांनी एकदा केलं होतं. आता विद्यमान मुख्यमंत्री devendrafadanvis राजकीय दृष्ट्या उपमुख्यमंत्री eknathshinde यांची शिकार करायला निघालेले आहेत. भलं केंद्रीय गृहमंत्री amitshah यांचा आशीर्वाद eknathshinde यांना जरूर आहे आणि संघाचा पाठिंबा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टाकलेला विश्वास या बळावर devendrafadanvis प्रामाणिक पारदर्शकता आपल्या सरकारमध्ये आणण्याच्या दृष्टीने आपण काय काय करत आहोत, तर ते करत असताना eknathshinde यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेल्या सर्व नको त्या उद्योगांना उघड कसं केलं जाईल या दृष्टीने आखणी करत आहे. त्याचे अनेक उदाहरणं गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलेली आहेत. आता एक मोठं उदाहरण समोर आलेलं आहे. ते उदाहरण असं आहे की MMRDA म्हणजे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण mumbai च्या दृष्टीने अतिशय महत्वाचं. मेट्रोचे जे कामं चालू आहेत त्या मेट्रोच्या कामामध्ये सिस्ट्रा नावाची फ्रान्सची एक कंपनी सल्ला देण्याचं काम करते. या कंपनीने असा आरोप केलेला आहे की आम्ही जी सेवा पुरवतो MMRDA ला त्या आमची बिलं मिळताना अडचणी येत आहेत, कारण ऑगस्टमध्ये जो आयुक्त नेमला गेलेला आहे तिथं तो आम्हाला लाच मागतोय. आणि मग ही बातमी प्रकाशित झाली. प्रकाशित झाल्यानंतर aadityathackeray सामना वगैरे टीका होणारच होती, ती झाली देखील. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी जी प्रतिक्रिया दिलेली ती फार महत्वाची. त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्यापर्यंत अजून सिस्ट्रा कंपनीचं काही पत्र वगैरे आलेलं नाही आणि ते आलेलं नसलं तरी मी आता मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना विचारतो, कारण की पारदर्शकता असली पाहिजे सगळ्या गोष्टींमध्ये, कारभारामध्ये, अशी प्रतिक्रिया devendrafadanvis यांनी दिलेली आहे आणि ती बरीचशी बोलकी आहे. त्या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुख्यमंत्री पद मिळणार नाही, गृहमंत्री पद मिळणार नाही, त्यामुळं तुम्हाला नगर विकास खात्यासह जी काही खाती दिली जातील आणि उपमुख्यमंत्री पद दिलं जाईल त्याच्यावर तुर्तास तुम्ही समाधान बाळगा. असं नोव्हेंबरच्या अखेरीला म्हणजे सरकार स्थापन होण्याचं जे काही वेळ लागलेला होता, मुख्यमंत्री कोण हे ठरवायचं होतं, त्यावेळेला दिल्लीला amitshah यांच्या निवासस्थानी हे तिघेही जण, तीन मूर्ती फडणवीस सरकारमधले, हे ज्या वेळेला भेटले त्याच्या आधी म्हणजे फडणवीस आणि ajitpawar भेटण्याच्या आधी 1-1.5 तास भेटले ते एकनाथ शिंदे अमित शहांना. आणि मग त्यांनी त्याच वेळेला त्यांना हा सगळा सांगितलेलं आहे की आता आपली अडचण कशी झालेली, म्हणजे तुमची अडचण झाली, माझी अडचण झाली. devendrafadanvis हे मुख्यमंत्री होणारच आहेत, त्यांना करावं लागणारच आहे, त्याच्यामुळं ते 5 वर्ष मुख्यमंत्री असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला 6 महिने 2.5 वर्ष वगैरे असं काही मिळणार नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या नेतृत्वाखाली जरूर निवडणुका लढल्या गेल्या, जिंकल्या जरी असल्या, परंतु तुमची आमदारांची संख्या आणि इकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो काही आग्रह आहे की फडणवीस हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे, दुसरीकडे भाजपचे जे आमदार आहेत सगळे ते म्हणतात आपण बहुसंख्य असताना देखील आपण कशासाठी आता दुसऱ्यांदा त्याग करायचा मुख्यमंत्री पदाचा, हा प्रश्न आहे. आणि मी निरुत्तर झालेलो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उपमुख्यमंत्री व्हावं लागेल. मग ते अगदी शेवटच्या क्षणी शपथविधी होण्याच्या पूर्वी एकनाथ शिंदे यांना मान्य करायला ते झाले उपमुख्यमंत्री. आता काय झालेलं आहे की एक एक त्यांनी घेतलेले सगळे निर्णय बाहेर यायला लागलेले आहेत आणि ते कसे चुकीचे आहेत. म्हणजे जालन्याचा तो प्रकल्प असेल 900 कोटींचा, ST महामंडळाची खरेदी असेल 1400 कोटींची, भरपूर उदाहरणं देता येतील एवढ्या बातम्या आपण गेल्या काही दिवसांमध्ये पाहिलेल्या आहे. आता हे जे MMRDA जे आहे, विकास प्राधिकरण mumbai चं महानगर, हे फार महत्वाचं, कारण या प्राधिकरणाच्या माध्यमातून अनेक मोठमोठी विकास कामे केली जातात, जसं मेट्रोचं काम केलं जातं, उपनगरातले अनेक कामं केली जातात. मग आता याला जो पैसा लागतो तो अगदी mumbai महानगरपालिकेचा असेल किंवा नगर विकास खात्याचा असेल, कुठून तो उपलब्ध करून घेता येईल तो केला जातो. आणि अर्थातच खाजगीकरण प्रत्येक गोष्टीचं करण्यात आलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये फ्रान्स कंपनी जी आहे ती 2020 पासून काम करते. म्हणजे ज्या वेळेला पहिलं फडणवीस सरकार गेलं आणि नंतर उद्धव ठाकरेंचं सरकार आलं तेव्हापासून ही कंपनी काम करते. मग नगर विकास खाते हे पहिल्यापासून कुणाच्या हातामध्ये राहिलेलं आहे, कोण त्याचे आहेत, तर ते एकनाथ शिंदे. मग एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास खात्याच्या अंतर्गत हे MMRDAचा सगळा कारभार चालतो. मग आता एवढी हजारो कोटींची कामं असतात, आता मेट्रो म्हणजे लाखो कोटींची कामं असतात, वेगवेगळं ते काम असतं. मग त्याच्यामध्ये आता तिथले जे अधिकारी आहेत ते अधिकारी काय करतात, कशा पद्धतीने अडवणूक करतात, या संबंधी सिस्ट्रा कंपनीने काही आरोप केलेले आहेत. आता ते आरोप थोडक्यामध्ये मी सांगतो की ऑगस्टमध्ये MMRDAच्या महानगर आयुक्तपदी नव्या अधिकाऱ्याची नियुक्ती झाल्यानंतर अडचणीला सुरुवात झाली. देयके मंजूर करण्यासाठी आर्थिक लाभाची मागणी अधिकाऱ्यांनी केली व त्यासाठी दबाव आणला.
ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो 9, मेट्रो 7 अ आणि मेट्रो 6 या मार्गिकातील त्रुटी दूर केल्यानंतरही देयके थकवण्यात आली. मेट्रो 10 आणि मेट्रो 12 मार्गिका संबंधीच्या कंत्राटामध्ये कमतरता असल्याचे सांगून व्याप्ती बदलण्याची नोटीस देण्यात आली. त्यानंतर आर्थिक लाभाची मागणी पूर्ण करण्यासाठी कंपनी असे करू शकत नाही नसल्याचे कळवण्यात आले होते. आता ही बातमी सगळीकडे प्रकाशित झाली, ती बातमी मी आपल्याला वाचून दाखवलेली. त्याच्यामुळे आता फडणवीस म्हणतात की आता प्रामाणिक पारदर्शकता मुख्य सचिवांना ते सांगणार. आता याचा थेट हे स्वतःहून फडणवीसांनी सिस्ट्रा कंपनीला सांगितलं, मग ते पत्र द्यायला लागलं वगैरे, असं काय अशातला काही भाग नाही. नोव्हेंबर 24 मध्येच हे पत्र आलेलं आहे. त्याच्यावर ते सगळं ते त्या कंपनीने आधी maharashtra तले निवासी आयुक्त जे दिल्लीमध्ये बसतात त्यांना कळवलं, त्याच्यानंतर हे आलेलं आहे. आता मुख्य सांगायचा मुद्दा तो असा आहे की केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना आता पंतप्रधान होण्याचे वेध लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना स्पर्धक, अंतर्गत स्पर्धक जर कोणी असेल तर ते devendrafadanvis आहेत. आणि मग त्यामुळं आता devendrafadanvis यांच्यावर नेहमी या ना त्या पद्धतीने टांगती तलवार पाहिजे, त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास कसा बाजूला केला जाईल हे त्यांनी एका उदाहरणातून दाखवून दिलं होतं. ज्या वेळेला eknathshinde यांचे आमदार 40-42 असताना त्यांना मुख्यमंत्री पद दिलं होतं आणि फडणवीसांना असं सांगावं लागलं होतं की मी सरकारमध्ये सामील होणार नाही. आणि मग ते जे डिमोशन सहन करावं लागलं ते amitshah यांच्यामुळे करावं लागलं. त्याच्यानंतर नड्डा यांनी जाहीर केले की नाही नाही, तुम्हाला उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सहभागी व्हावं लागेल, ते व्हावं लागेल. 2.5 वर्ष त्या पद्धतीचा सासूरवास हा amitshah आणि नड्डांकडूनचा सहन करावा लागला devendrafadanvis यांना. आणि या त्यागानंतर त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. मग त्यांना त्यांनी सगळी जबाबदारी आपल्यावर घेतली. मग ते संघाच्या कार्यालयामध्ये गेले. मग संघाच्या कार्यालयाने सांगितलं वरिष्ठांनी amitshahना की तुम्ही फडणवीस यांना समजावून सांगा, त्यांना असं काही तुम्ही सरकारमधून बाहेर पडतो, सरकारमध्ये येणार नाही वगैरे असं काही म्हणू नका, तुम्ही सरकारमध्ये राहा. विधानसभा निवडणुकीचा प्रचार तुम्हाला आखण्याच्या दृष्टीने तुम्हाला सरकारमध्ये असणं गरजेचं आहे, ते सांगण्यात आलं. आणि मग फडणवीसांनी संघशक्तीच्या बळावर आणि त्यांचं स्वतःचं जे काही चातुर्य आहे त्या बळावर ही निवडणूक मोठा महाविजय त्याच्यामध्ये मिळाला. आता अडचण कशाचीच नाही. मग आता amitshah कितीही eknathshinde यांना भेटो, म्हणजे जसे दिल्लीमध्ये त्यावेळेला भेटले होते, त्याच्या आधी नंतर अनेकदा भेटले. एकनाथ शिंदे यांना एक हिंग लावून विचारायचं नाही, तुम्ही जरी सुपर सीएमच्या थाटामध्ये वावरत असला तरी माझं कुठं घोडं अडत नाही. त्याच्यामुळे वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री यांच्या प्रती एक आदरभाव व्यक्त करत असताना एकनाथ शिंदे नेहमी वेगळा इशारा देत असतात. जसं काल परवा पुण्यामध्ये ते घरकुलांची योजनेचं ज्या वेळेला ते डीबीटी मार्फत जे वितरित झाला निधी तो सगळा, त्या कार्यक्रमामध्ये देशाचे कणखर व डॅशिंग गृहमंत्री, कणखर व डॅशिंग गृहमंत्री असं दोन दोन वेळेला उल्लेख करत amitshahची एकनाथ शिंदे यांनी स्तुती केली. आणि इतकंच नाही, त्या कोरेगाव पार्क मधलं जे हॉटेल वेस्टिन आहे त्या हॉटेलमध्ये पहाटे 4 वाजता एकनाथ शिंदे जाऊन भेटले. आणि मग आता बघा माझ्यावर काय काय एक एक चालू आहे वगैरे, ते हे त्यांनी ती तक्रार केलेली असणार आहे त्यांच्याकडे. मग आता हे असं जरी असलं तरी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जे काही amitshah यांनी केलेलं आहे किंवा amitshahच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी काय केलेलं आहे त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारची टीका होत असते. जसं आज दैनिक सामनाच्या अग्रलेखामध्ये उल्लेख केलेला आहे बघा की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे संस्थापक amitshah असा उल्लेख केलेला आहे. म्हणजे आता हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून काय दर्शवलं जात आहे की devendrafadanvis चांगलं काम करतात आहे, त्यांची अडचण केली जाते एकनाथ शिंदे आणि amitshah यांच्याकडून. आणि devendrafadanvis यांचं कौतुक करायला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कुठं आता कमी पडत नाही. जसं गडचिरोलीचं पालकमंत्रीपद devendrafadanvis यांनी स्वतःकडे घेतलं आणि मग त्यांनी सांगितलं एकनाथ शिंदे आता यांचे पालकमंत्री गडचिरोलीचे नसणार का, तर 50,000 कोटी रुपयांचा खाण उद्योगाचा प्रकल्प तिथं आहे. कारण एकनाथ शिंदे यांना अशाच प्रकल्पांमध्ये इंटरेस्ट असतो. मग आता mumbai ही मोठी म्हणजे रत्नांची खाण आहे, देशाची आर्थिक राजधानी, सगळ्या संस्थांचा कारभार लाखो कोटी रुपयांचा आहे. मग आता हे सगळं करण्यासाठी मग त्याच्यासाठी जे काही मधली यंत्रणा असते ती यंत्रणा सगळी एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. दैनिक सामनाच्या अग्रलेखामध्ये आशर नावाचा एक असा उल्लेख आहे, ते म्हणजे अजय आशर. हे अजय आशर हे बिल्डर, डेव्हलपर वगैरे बरेच काही मोठी त्यांची कंपनी आहे. ही कंपनी सगळ्यांनाच त्यांनी एंटरटेन केलेलं आहे. ज्या वेळेला अखंडित शिवसेना होती त्यावेळेलाही सगळ्यांना एंटरटेन केलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे यांचे ते खास मित्र. जसं मित्रा ही जी संस्था आहे maharashtra इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन, याचे उपाध्यक्ष म्हणून अजय आशर यांना नेमण्यात आलेलं होतं. मग ते मित्राचं ऑफिस असो, निर्मल बिल्डिंग असो, हॉटेल ट्रायडंट असो, म्हणजे सगळं पंचतारांकित 7 स्टार सुविधा याच्यामध्ये जे सगळे जे आशर वावरतात, कामं करतात, ते कुणासाठी करतात तर ते एकनाथ शिंदे यांच्यासाठी करतात, हे mumbai ला सगळ्यांना माहिती आहे.
आजही मग आता देवेंद्र फडणवीस यांनी जो फिक्सर संबंधी जो सिक्सर मारलेला आहे त्याचं फार मोठं कौतुक होतं. मग हे जे सगळे जे फिक्सर आहेत, म्हणजे ज्या वेळेला हे आरोप एकनाथ शिंदे यांच्यावर झाले की तुम्ही बिल्डर डेव्हलपर याच्याशिवाय तुम्हाला करमतच नाही, नगर विकास खातं तुमचं आवडीचं आहे ते तुम्हाला दिलेलं आहे अनुदान, त्याच्यात तुम्ही खेळा, काय खेळायचं ते खेळा, परंतु आता सरकारमध्ये अडचणी निर्माण होतील, मग तुम्ही बैठकांना उपस्थित राहायचं नाही, तुमची नाराजी वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करायची, मला हलक्यात घेऊ नका असं सांगायचं, त्याच्यावर हसायचं, मिश्किल टिप्पणी करायची, पुन्हा सावरासावर करायची, हे तुम्ही आता करू नका असं आपल्या कृतीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांना सांगत आहेत, बजावत आहेत. त्यांच्या मंत्र्यांच्या कुठल्याही PA, PS, OSD कोणालाही नेमायचं आहे आणि त्याच्यामधले जे फिक्सर 16 जे नाकारण्यात आले नावं, म्हणजे एकूण नावं जे सगळ्या मंत्र्यांनी मिळून दिले होते 125, त्याच्यामधले 109 याच्यावर स्वाक्षरी केली देवेंद्र फडणवीस यांनी, परंतु 16 नावं बाकी ठेवली. तर ते 16 मधले हे यांचं म्हणजे त्या अर्थाने कार्यात्मक चारित्र्य जे आहे ते बिघडलेलं आहे असं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. आणि ते बहुतेक सगळे जे आहेत ते एकनाथ शिंदे यांचे लोक आहेत. मग असं हे सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे आता या शिवसेनेच्या वाघाचे दात आता आता पाडण्याची वेळ आलेली आहे. आता ते टप्प्यात आलेले आहेत आणि ते काहीही करू शकत नाही. एकतर सत्ता सोडू शकत नाही, बरं सत्तेवर राहून दुसरं काही त्यांना जे करायचंय, साध्य करायचं आहे, सगळं धनसंपत्तीकरण वगैरे ते सगळं करायचं आहे, तर ते करू शकत नाही. आमदारांची खरेदी विक्री करण्याचे दिवस आता संपलेले आहे. बरं आपल्याला काही आमदार पाहिजे असतील तर आपण 12-13 उमेदवार त्यांनाच दिलेले, ते आमदार तर आपले आहेतच. पुन्हा त्यांच्यामध्ये जे दोन गट आहेत, ज्या वेळेला आपण लोटस ऑपरेशन केलं त्यावेळेला जे आपले 20-22 आमदार आधीच जे होते शिवसेनेमधले अखंडित, ते सुद्धा आपल्याशी कंटिन्यू राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आता काही चिंता करायचं कारण नाही. मग एकनाथ शिंदे यांची राजकीय शिकार करण्यासाठी, त्यांना गलितगात्र करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेगवेगळ्या माध्यमातून अतिशय हातचं न राखता, आणि ते एवढं म्हणले त्या माणिकराव कोकाटे ते अजित पवारांचे आहेत, ते एवढं झोमलं की मस्ती दाखवायची नाही, मस्ती दाखवली तर एकदम बाहेर जायचंय, याच्यामध्ये कुणाची गय केली जाणार नाही असा दम देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी हाती घेतलेला हंटर म्हणा किंवा त्यांनी जो नेम धरलेला आहे तो नेम कुणावर आहे हे पुन्हा पुन्हा वेगळं सांगण्याची गरज नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.